एका मांत्रिक महिलेनं पुण्यातील IT इंजिनियरची तब्बल चौदा कोटी रुपयांना फसवणूक केल्याचं समोर आलंय. Deepak Dolas नावाचे हे I T engineer Vedika Pandharpurkar नावाच्या महिला मांत्रिकाच्या सापळ्यात अडकून आपली आयुष्यभराची कमाई गमावून बसलेत. आपल्या अंगात Shankar Maharaj संचारतात आणि ते Deepak Dolas यांच्या दोन मुलींना असलेले दुर्धर आजार बरे करतील असं सांगून Vedika Pandharpurkar यांनी ही फसवणूक केली आहे. त्यासाठी डोळस यांना त्यांच्या पुण्यातीलच नव्हे तर इंग्लंडमधील मालमत्ता देखील या मांत्रिक महिलेनं विकायला भाग पाडलंय. तर दुसरीकडे डोळस यांना त्यांच्या मुलीवरती उपचार करण्यासाठी आता पैसेही उरलेले नाहीयेत.
दीपकजी, याची सुरुवात कशी झाली? तुम्ही इंग्लंडमध्ये कधी होतात? नक्की त्या ठिकाणी तुम्ही असताना भारतात येण्याचा निर्णय का घेतला?
आम्ही इंग्लंडमध्ये दहा ते बारा वर्ष होतो. त्या कालावधीमध्ये आम्ही घर घेतलं होतं आणि मी नोकरी संदर्भात मी, माझी पत्नी आणि दोन्ही मुलं असे आम्ही तिथे होतो बेसिकली.
तुम्ही काय नोकरी करायचं तिथे?
मी आय टीमध्ये नोकरी करायचो सर. I टीमध्ये मी नोकरी करायचो, माझी चांगली नोकरी होती. पण मुलींच्या शिक्षणासाठी आणि हिच्या दोघींच्या याच्यासाठी अपंगत्व आणि तिच्या केसांच्या प्रॉब्लेमसाठी आम्ही मग डिसाईड केलं की इंडियामध्ये येऊ आपण. त्यानंतर मग आम्ही एका भजनी मंडळात आम्ही जॉईन झालो. गोंदवलेकर महाराजांचा आम्ही अनुग्रह घेतला होता, दोघांनी अनुग्रह घेतला होता. आम्ही गोंदवलेकर महाराजांचीच भजनाची मंडळी होती, तर त्यांच्याबरोबर आम्ही गोंदवलेकर महाराजांचे भजन आणि हे असं कंटिन्युअस प्रॅक्टिस करायचो. मग त्यांनी आम्हाला एका दिवशी दीपक जनार्दन खडके यांना आम्हाला इंट्रोड्यूस केलं की बाबा हे कदाचित प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतील. हे दोन हजार अठराची गोष्ट आहे. तर असं आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि आम्हाला तसं मुलींबद्दल काळजी होतीच की मुलींचं कसं होईल, काय होईल. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. Shankar Maharaj तिच्या शरीरात यायचे, ते सांगायचे की या मुलींचा पहिले आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, पण तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही पैसे ठेवायला नाही पाहिजे. तुमच्या अकाउंटमध्ये पैसे तुम्ही ठेवले तर यांचे जे दोष आहेत हे दोष जाणार नाहीत, तर हे अकाउंटमधनं तुमचे पैसे तुम्ही वेदिकाच्या अकाउंटमध्ये टाका. मग त्यांनी आमचे पूर्ण एफ डीज ज्या असतात त्यामधनं आम्हाला पैसे काढायला लावले. गोल्ड आहे, एल I सीच्या पॉलिसीज आहेत त्या आम्हाला बंद करायला लागल्या. पी पी एफ जे आहे ते बंद करायला लागलं. एम्प्लॉय प्रॉव्हिडंट फंडमधनं पैसे काढायला लावले आणि मग त्यांनी ते तिच्या अकाउंटमध्ये आम्हाला ट्रान्सफर करायला लावले.
अकाउंटमध्ये जे पैसे होते, तुमची इन्व्हेस्टमेंट होती, ती त्यांनी त्यांच्या खात्यावरती वळती करून घेतली. पुढे
बिलकुल बिलकुल. हा झाला फा फेज वन. मग फेज टूमध्ये आता पैसे तर आपले गेले त्यामधनं, पण मुलींचा तर काही प्रगती होत नव्हती. मग आम्ही त्यांना विचारलं की मुलींची प्रगती का होत नाही आहे, म्हणजे तुम्ही पैसे तर घेतले आणि आता करणार काय बेसिकली. तर ते म्हणाले नाही, दोष खूप जास्ती आहे म्हणे यांच्यामध्ये आणि यांची हे पण सिरियस आहे म्हणे, तर तुम्हाला तुमच्या नावावर ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या तुम्हाला काढावं लागतील म्हणे, कारण त्या प्रॉपर्टीजमुळे त्यांना त्यांचं डेव्हलपमेंट होत नाही म्हणे, त्यांच्या मुलींची डेव्हलपमेंट होत नाही म्हणे, त्यामध्ये दोष आहेत म्हणे. तर आम्ही बघा एक फ्लॅट विकला, एक शेत विकलं, बेसिकली राहतं घर उरलं, राहतं घर आमचं
फक्त तुमच्याकडे राहतं घर उरलं.
टप्प्यात कसं हे केलं त्याचा?
तिसऱ्या टप्प्यात मग त्यांनी काय सांगितलं आम्हाला की तिसऱ्या टप्प्यात असं सांगितलं की तरी पण आमच्या मुलींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हते. मग तिसऱ्या टप्प्यात त्यांनी काय आम्हाला सांगितलं की हे तुमचं राहतं घर आहे, या राहत्या घरामध्ये पण प्रॉब्लेम आहे, त्यांच्यामुळे हां त्यांच्यामुळे त्यांचं डेव्हलपमेंट होत नाही आहे. तर मग त्याच्यावर त्यांनी लोन काढायला सांगितलं, लोन काढलं त्यांनी, प्रॉब्लेम सॉल्व्ह नव्हता होत मला. आम्ही विचारलं की असं का होतंय, आता आपण तर लोन काढले तुम्ही आणि तुमच्या नावावर आहे, आता हे बेसिकली बँकेच्या नावावर आहे, आता आमचं तर ॲसेट नाही आहे. तर ते म्हणाले की नाही, आपल्याला आणखी सिरियस प्रॉब्लेम आहे, तर आपल्याला हे घर विकावं लागेल म्हणे. मग त्यांनी आम्हाला दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारीच्या दरम्यान आम्हाला घर विकायला लावलं.
काय नक्की त्यांची मोडस ऑपरेंडी होती, काय नक्की ते सांगायचे तुम्हाला? कारण प्रश्न हा आहे की तुम्ही दोघंही नवरा बायको शिकले सवरलेले आहात, काय सांगायचे नक्की तुम्हाला?
ते हेच म्हणायचे की तुमच्या मुलींना चांगलं करू आम्ही, त्याच्यासाठी तुम्ही आमचं ऐका, तुम्ही आमचं ऐकलं तर चांगलंच होईल, तुमच्या मुलींना आम्ही चांगलंच करू आणि तुमच्या मुलींची काळजी आम्ही स्वतः घेऊ म्हणायचंय, एवढी आम्ही जबाबदारी घेतो म्हणायचं तुम्हाला सगळी.
पुढे आता कायद्याने काय काम करावं?
मुळात पहिली गोष्ट म्हणजे पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात अशी घटना होणे खूप लाजीरवाणी बाब आहे. ज्यावेळेस हे मला माझे क्लायंट म्हणून काल मला भेटले, ताबडतोब मी त्याचा अर्ज तयार केला. सी पी साहेबांना लगेच तो लेखी अर्ज दिला, सगळी घटना वगैरे सांगितलेली आहे, तसा लेखी अर्ज दिला. अकाउंटला ती रक्कम घेतलेली आहे, त्यामुळे ते कुठल्याही प्रकारचा असं म्हणू शकत नाही आमचा व्यवसाय होता आणि काय घेतलं. ही फक्त अंधश्रद्धेतून ह्या लोकांना बळी पाडून ह्यांच्या अपंग मुली दुरुस्त करून देतो, त्या चांगल्या होतील, ह्या भाबड्या आशेपोटी ह्यांना टप्प्याटप्प्यानी लुटलेलं आहे. आणि अशा ज्या प्रवृत्तीत ह्यांना आळा घालण्यासाठी यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देणार आहोत. आम्ही गुन्हा देखील दाखल करणार आहोत त्यांच्या विरुद्ध.
आपण सुसक्ष सुशिक्षित झालेलो आहोत म्हणजे नक्की काय झालेलो आहोत? आपण लिहितो वाचतो म्हणजे आपण नक्की किती बदललेलो आहोत याचा प्रत्येकाने विचार करण्याची गरज आहे. मात्र आत्ता तातडीने आवश्यकता आहे ती म्हणजे या दाम्पत्याचे जे पैसे लुटण्यात आलेले आहेत ते पैसे परत मिळवण्याची, कारण हे दाम्पत्य अक्षरशः रस्त्यावरती आलंय. कॅमेरामन अमोल गवाळे, Samant Adgunjary, ABP Majha, Pune.
तर दरम्यान महिला मांत्रिक Vedika Pandharpurkar हिनं पैशातून पुण्यातील महात्मा सोसायटीमध्ये अलिशान बंगला खरेदी केलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी.
Deepak Dolas यांच्याकडून तेरा ते चौदा कोटी रुपये उकळल्यानंतर वेदिका डोळस यांनी पुण्यातील आलिशान अशा महात्मा सोसायटीमध्ये हा बंगला खरेदी केलाय. आम्ही इथे त्यांची बाजू जाणून घेण्यासाठी आलो, मात्र इथे आमच्याशी कोणीही बोलण्यास तयार नाही. या बंगल्यामध्ये असलेले हे त्यांचे कामगार आम्हाला इथे त्या नसल्याचं सांगतायत आणि इथे कोणीच आमच्याशी बोलत नाहीये किंवा आम्ही फोन लावला Vedika Pandharpurkar यांना तर फोनवरती देखील त्या उपलब्ध नाहीयेत. तुम्हाला काय माहितीये, कुठे आहेत त्या?
मला नाही माहिती काय. माहितीच नाही.
आम्हाला बोलायचंय त्यांच्याशी.
अहो, पण मला माहितीच नाही ना.
आतमध्ये कोण आहे घरामध्ये?
कोण नाही, ते कामगार आहेत सगळे.
कुठे गेल्यात त्या?
ते नाही सांगून जात आम्हाला.
या ठिकाणी असलेला हा बंगला काही वर्षांपूर्वी Vedika Pandharpurkar यांनी खरेदी केला. याआधी त्या कोथरूडमध्ये एका फ्लॅटमध्ये राहत होत्या. मात्र दोन हजार अठरामध्ये Deepak Dolas यांची Vedika Pandharpurkar यांच्याशी ओळख झाली आणि त्यानंतर Deepak Dolas यांना त्यांची एक एक मालमत्ता या Vedika Pandharpurkar यांनी विकायला लावली. एकच कारण या Vedika Pandharpurkar देत होत्या, ते म्हणजे त्यांच्या अंगामध्ये Shankar Maharaj संचारतात आणि Shankar Maharaj असं सांगतायत की Deepak Dolas यांच्या दोन मुली जर बऱ्या व्हायच्या असतील तर त्यांच्या घरामध्ये किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या घरांमध्ये जे दोष आहेत ते दूर करावे लागतील. आणि ते दोष दोष दूर कसे होतील तर त्यांच्या खात्यातले पैसे यांच्या खात्यामध्ये वळते केल्यानंतर, पैसे वळते केल्यानंतर हे सांगण्यात आलं की तुमच्या घरामध्ये दोष आहेत, ते राहतं घर देखील विका, लंडनमधलं घर देखील विका. अर्थात हे सगळं ऐकून तुम्हा मला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही, कारण Deepak Dolas हे स्वतः I T engineer आहेत. मात्र एखाद्या बुवा बाबाच्या आहारी गेल्यानंतर माणूस कोणत्या निर्णयाप्रत पोहोचू शकतो हे यातून दिसून येत आहे. या शंकर महाराजांच्या नावाचा जर असा गैरवापर होत असेल तर इथून पुढची जबाबदारी पुणे पोलिसांची असेल. कॅमेरामन अमोल गवाळे, Samant Adgunjary, ABP Majha, पुणे.